शेतकरी बंधूंनो, कांदा पिकावरती काळे डाग आलेत का? कांदा पिकावरती पावसाळी कांद्यामध्ये करपा आलाय का? आणि करपा रोग नियंत्रण कसं करायचं? करपा जर आला असेल तर कांदा पीक गेलं समजा, असे बरेच जण म्हणतात, परंतु कांदा पीक कसं वाचवायचं यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. करपा कसा येतो, करपाचं रोग नियंत्रण करण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे किंवा करपाची फवारणी करताना कुठले कुठले कंटेंट घेतले गेले पाहिजे किंवा एका फवारणीमध्ये किंवा दोन फवारणीमध्ये आपल्या कांदा पिकाचं करपा कंट्रोल कसं झालं पाहिजे. त्यासाठी सुरुवातीला बघूया करपा रोग काय येतो. आताचा जर बघितलं तर वातावरणामध्ये क्लीननेस आलेला आहे. इथून मागच्या ज्या परिस्थितीमध्ये काय होतं की कांदा आहे त्या कांदा पिकासाठी हानिकारक असं वातावरण होतं. पावसाळी कांदा लागवड झाला, त्याच्यानंतर सतत चालणारा पाऊस, रिपरिप चालणारा पाऊस, विशेष करून हवामानामध्ये असणारा दमटपणा, वरती सतत असणारा आभाळ, कमी सूर्यप्रकाश आणि त्याच्यानंतर जमिनीमध्ये असणारा ओलावा, आणि ह्या सगळ्याचं कारण झालं की कांद्याच्या गाभ्यामध्ये मावा तयार झाला. त्याच्यानंतर जे फोटोसिंथेसिस प्रक्रिया ही पुरेपूर झाली नाही, कांद्याची फक्त हाईट वाढली, म्हणजे जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली, पाथी कडक झाल्या नाही, लसलशीत झाल्या. आणि त्याच्यानंतर काय झालं की कांदा पिकावरती डाग पडले. ही डाग म्हणजेच करप्याची सुरुवात आहे असं समजायला हरकत नाही. आणि याच्यामधून आता आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर कुठली फवारणी घ्यायची? सुरुवातीला मी दाखवतो की कांदा पिकावरती येणारा जो करपा आहे तो करपा कशा पद्धतीने येतो. या ठिकाणी बघा, कांदा पिकावरती अशा पद्धतीनं करपा आलेला आहे. ही पात दिसत असेल तुम्हाला, हे डाग पडलेले आहेत. हे डाग माव्या काय होतं की कांदा आहे, ह्या कांद्याच्या गाभ्यामध्ये जो मावा असतो, आता या ठिकाणी आपण कांदा उपटू, त्याच्यामध्ये जो असणारा जो मावा आहे, जो थ्रिप्स म्हणतो, त्याला थ्रिप्स म्हणलं जातं. हा जो मावा आहे हा मावा काय केला जातो, कांद्याच्या पाथीवरती येतो, म्हणजे त्याला पोषक वातावरण होतं. या वातावरणामध्ये पाथीवरती तो मावा येतो. त्याच्यानंतर पाथीवरती मावा आल्यानंतर तो त्याच्यावरती डंक मारतो, त्याचे जे नख्या किंवा त्याचे जे असतं त्याच्यामुळं डंक मारतो. डंक मारल्यामुळे त्याच्यातून रस बाहेर पडतो. रस तो मावा किंवा जो थ्रिप्स आहे तो थ्रिप्स त्याची उपजीविका करत असतो किंवा तो रस शोषून घेत असतो, खाण्यासाठी वापरत असतो. सतत चालणारा पाऊस, ढगाळ हवामान आणि त्याच्यानंतर असणारं जे जमिनीमध्ये ओलावा आहे आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथमुळं पात अशी लसलशीत होती, लसलशीत म्हणजे कोवळी मुलायम, तर त्याच्यामुळे त्याला डंक मारणं सोपं झालं. आणि त्या ठिकाणी काय झालं की या पद्धतीचा डंक मारल्यामुळं जी बुरशी आहे त्या बुरशीची वाढ झाली. आता ही बुरशी वाढली आणि त्याच्यामुळे काय झालं, या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी होल पडले बघा, बुरशी वाढली. आता ही जी बुरशी वाढलेली बुरशी, ह्या बुरशीमुळे काय झालं की प्रत्येक पाती अशी वाकली झाली, ओरिजिनल पात अशी झाली बघा कांद्याची करप्यामुळं. ही पात ॲक्च्युली सरळ राहायला पाहिजे, जर डंक मारला नसता, इथं होल पडलं नसतं तर ही पात सरळ राहिली असती. तर याच्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, ही जी करप्याची सुरुवात आहे, ही करप्याची सुरुवात जर आता वातावरण क्लीन झालेलं आहे आणि आता आपल्याला कांदा पिकावरती बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या की आपण काय केलं गेलं पाहिजे, करपा नियंत्रण केलं गेलं पाहिजे. करपा नियंत्रणासाठी व्हिडिओ बनवा, त्याच्यासाठीच आजचा व्हिडिओ की करप्याचं व्यवस्थापन कसं करायचं. आता करपा कसा आला, कशा पद्धतीनं हानिकारक वातावरण होतं, कशा पद्धतीनं थ्रिप्स आहे त्याच्यावरती अटॅक झाला आणि कशा पद्धतीने बुरशी डेव्हलप झाली याविषयी आपण बघितलं. पण हे जर करपा आहे, हा करपा जर थांबवायचा असेल किंवा आलेला जो अटॅक आहे, बरेच जण म्हणतात करपा आला पीक सोडून द्या, सफेद झालं डाग पडले सोडून द्या, पण असं करू नका. त्याच्यावरती एक दोन जर फवारणी घेतला तर 100% आपल्याला त्याचा रिझल्ट येईल. आता त्याच्यावरती फवारणी घेत असताना काय फवारणी घेतली गेली पाहिजे, बरेच जण मला कमेंटमध्ये सुद्धा सांगतात की आम्ही ही फवारणी घेतली, बरेच जण म्हणतात की महागाची फवारणी नको सांगू, बरेच जण सांगतात की स्वस्तामध्ये रिझल्ट येत नाही, काही औषधांचे रिझल्ट येत नाही.
तर त्याच्यामध्ये आपल्याला फवारणी करत असताना आपल्याला घ्यायचं आहे, याच्यामध्ये फवारणी घेत असताना दोन बुरशीनाशक सांगतो मी, कॉम्बिनेशन सांगतो. त्याच्यामध्ये फॉलिक्युअर घ्या. आता फॉलिक्युअर जे आहे मेन फॉलिक्युअर ते बंद झालेलं आहे, पण फॉलिक्युअरमध्ये जो घटक आहे टॅबॅकोनोझॉल हा 25.9 EC हा जो घटक आहे हा घटक बऱ्याचशा कंपनीमध्ये येतो. त्याच्यामध्ये आदामा कंपनीचं येतं, त्याच्यानंतर गुजरात पेस्टिसाईडचं येतं, त्याच्यानंतर वल्लभ ॲग्रोचं पण येतं, अशा बऱ्याच कंपन्यांचं टॅबॅकोनोझॉल नावाने घटक येतं. तर ते सिस्टमॅटिक फंगीसाईड म्हणून काम करतं. सिस्टमॅटिक म्हणजे पातीच्या आतून जाऊन काम करतं. पातीच्या आतून गेल्यामुळे काय होतं की जे आलेला जो करपा आहे तो करपा आतून सिस्टमॅटिक पद्धतीनं ते कंट्रोल करतं. आता हे जे फॉलिक्युअर आहे हे फॉलिक्युअर साधारणपणे 1.25 ml प्रति लिटर पाणी म्हणजे 1.25 मिली 1 लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आता याच्यावरती भागणार आहे का आपलं? नाही. हे जे डाग पडलेले हे डाग बाहेरून सुद्धा काय केले गेले पाहिजे, आपण कंट्रोल केले गेले पाहिजे. म्हणजे बाहेरून जी बुरशी वाढलेली ही बुरशी सुद्धा कंट्रोल केली गेली पाहिजे. मग याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की हे याच्यामध्ये हे जे फॉलिक्युअर घेतलेलं आहे, सिस्टमॅटिक फंजीसाईड घेतलेलं आहे, बुरशीनाशक घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागणार की एक कॉन्टॅक्ट फंजीसाईड घ्यावं लागणार आहे. कॉन्टॅक्ट जे फंजीसाईड आहे हे घेत असताना त्याच्यामध्ये M45 घ्या, 22 घ्या, Z78 घ्या किंवा अँट्राकॉल घ्या. याच्यामधलं कुठलंही आपण एखादं घेऊ शकता. अँट्राकॉल घेतलं, Z78 घेतलं किंवा 22 घेतलं तर आपल्याला स्वस्तामध्ये जाईल. फॉलिक्युअर हे सिस्टमॅटिक म्हणून आणि कॉन्टॅक्ट फंजीसाईड म्हणून M45 घ्या. आता याच्या अगोदर आपला कुठला हात गेला, मी हे तीन चार का सांगितले, याच्यापैकी आपल्याला एकच घ्यायचं आहे. याच्या अगोदर मी अँट्राकॉलसुद्धा सांगितलेलं आहे, M45 सुद्धा सांगितलं आहे, Z78 सुद्धा सांगितलेलं आहे. हे जर गेलेले असतील तर त्याच्यापैकीचं जे गेलेलं औषध नाही हे फॉलिक्युअरमध्ये घ्या. याचं कारण असं की झाडामध्ये किंवा ते जे आलेला जो बुरशी आहे त्या बुरशीमध्ये रेजिस्टन्स तयार होणार नाही आणि रेजिस्टन्स जर तयार झालेला असेल, आपण अगोदर अँट्राकॉल मारलेला असेल तर अँट्राकॉल पुन्हा जर घेतलं तर त्याचे रिझल्ट येणार नाही. म्हणून औषधांची जी आलटून पालटून फवारणी करणे हे फार गरजेचं असतं. म्हणून फॉलिक्युअरमध्ये मी काय सांगितलेलं आपल्याला की जे फॉलिक्युअर आहे त्या फॉलिक्युअर सिस्टमॅटिक काम करेल आणि याच्याबरोबर आपल्याला कॉन्टॅक्ट फंजीसाईड घ्यायचे. ह्या कॉन्टॅक्ट फंजीसाईड्स मुळे काय होईल, जे बाहेरून आलेली जी बुरशी आहे त्या बुरशी किंवा जो करपा आहे तो करपा कंट्रोल करायला मदत होईल. आता एवढंच घ्यायचं का नाही, तर याच्यामध्ये आपल्याला एखादं अमिनोबेस एखादं पोषकसुद्धा आपण घेऊ शकता. आता बऱ्याच जणांना मी पाठीमागं अमिनोबेस इसाबियन सांगितलं होतं, बरेच जण म्हणले की त्यांनी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होईल, पण त्याच्या आधीचा जर व्हिडिओ बघितला असेल तर मी टिल्ट आणि कुमानियल सांगितलं होतं, वाढ स्टॉप करण्यासाठी टिल्ट आणि कुमानियल एक बेस्ट राहतं. आता हे जे व्हिडिओ आहे फॉलिक्युअर आणि M45 घेतलं किंवा 22 घेतलं किंवा अँट्राकॉल घेतलं किंवा त्याच्यानंतर तुम्ही Z78 घेतलं, तर हे जे आहे याच्यामध्ये आपल्याला काय घेता येईल की एखादं अमिनोबेस एखादं जे पोषक आहे हे पोषक घेऊ शकता. त्याच्यामध्ये प्रिन्स या कंपनीचं चार्ज येतं, त्याच्यानंतर ॲम्बिशन येतं, बाहेर कंपनीचं ॲम्बिशनसुद्धा घेऊ शकता, इसाबियनसुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीनं काय होईल की आपल्याला यातला जे सक्रिय घटक आहे हे सक्रिय घटक काय करतील की याच्यामध्ये गेलेलं सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे, कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे, ह्या बुरशीनाशकाचा असर किंवा त्याचं जे प्रतिरोध आहे, ह्या करप्याला प्रतिरोध करण्यासाठी आपल्याला हे जे टॉनिक आहे, टॉनिक घेता येईल. आता याच्यामुळे काय होईल, याच्यामध्ये अजून एक घ्या की सिलिकॉन बेस्ड जे स्टिकर आहे ते स्टिकर घ्या. स्टिकरमुळे काय होईल की याच्यावरती चिटकून राहील. पाऊस आला किंवा हे जे वातावरण आहे या वातावरणामध्ये जर स्टिकर घेतला किंवा कांदा पिकावरती फवारणी करताना आपण स्टिकर घेतला गेला पाहिजे की जे औषध आहे ते औषध वगळून जाणार नाही आणि सिलिकॉनी पातकडक होईल. आतमध्ये जे सिस्टमॅटिक बुरशीनाशक घेतोय ते सिस्टमॅटिक बुरशीनाशकसुद्धा प्रत्येक त्याचा टिपका आतमध्ये शोषून घेण्यासाठी मदत होईल. आणि फवारणी केल्यानंतर साधारणपणे 2-3 तास पाऊस येणार नाही याची काळजी घ्या. याच्यामध्ये बरेच जण विचारतील की कीटकनाशक घेऊ का, तर त्याच्यामध्ये मी आपल्याला कीटकनाशकाचा व्हिडिओ अगोदर सांगितलेला आहे की जे मावा म्हणतो किंवा जे थ्रिप्स म्हणतो तो थ्रिप्ससाठी मी पाठीमागं आपल्याला त्याच्यावरती फवारणी एक त्याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक आणि एक हे सांगितलं होतं की कीटकनाशक, त्याच्यामुळं बऱ्यापैकी सोलोमनसारखं हे सांगितलं होतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी रिझल्ट आले असतील, तर ते घेऊ नका. याच्यामध्ये फक्त एवढी एक फवारणी करा. त्याच्यामध्ये फॉलिकेअर घ्या, M45 किंवा अँट्राकॉल किंवा Z78 घ्या किंवा 22 याच्यापैकी एक घ्या. त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस स्टिकर घ्या आणि त्याच्यामध्ये एक ॲमिनो बेस, मग त्याच्यामध्ये तुम्ही प्रिन्स कंपनीचं जे चार्ज येतं ते चार्ज घ्या, ॲम्बिशन घ्या किंवा SIBN सारखं घ्या, बऱ्याचशा कंपन्यांचे येतात ज्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड बऱ्यापैकी असेल. अशा पद्धतीने जर घेतलं तर त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल आणि कांदा पिकावरती आलेलं जे हे करपा आहे तो करपा रोग नियंत्रण करता येईल. आता याच्यानंतर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अजूनही काही सांगता येईल, जर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जर करपा आला असेल तर याच्यानंतर 8 ते 10 दिवसांनी आपल्याला वातावरण क्लीन असताना आपल्याला दुसरी एक फवारणी घ्यायची आहे, ती स्कोर आणि कवचची. स्कोर साधारणपणे 1 ml प्रति लिटर पाणी आणि साधारणपणे दुसरी जे आहे कवच आहे ते 1.25 ग्रॅम प्रति लिटर पाणी या पद्धतीनं जर घेतलं तर आपल्याला याचा चांगला फायदा होईल. पण मी सांगतो की जर पहिल्या फवारणीचा आपल्याला जर चांगला रिझल्ट आला त्याच ठिकाणी दुसरी फवारणी घेण्याचा निर्णय घेऊ नका, कारण वातावरण क्लीन झाले. जर वातावरण ढगाळ असेल, हवामानाचा पाऊस येत असेल, रिपरिप पाऊस असेल आणि ऊन पडत नसेल तर त्या पद्धतीने आपण दुसरी फवारणी घेऊ शकता. जर करपा कंट्रोल नाही झाला तर दुसरी फवारणी घ्या, अन्यथा एका फवारणीमध्ये सुद्धा आपला करपा आहे तो करपा 100% कंट्रोल होईल आणि आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल अशी अपेक्षा करतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. शेवटी एवढंच म्हणाल, अन्नदाता सुखी भव.